नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र कृषी दिनाच्या शेतात वर्षभर कष्ट करून काळ्या मातीत सोनं उगवणाऱ्या जगाच्या पोशिंदा असलेल्या बळीराजाला महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. येत्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी व आणि महायुतीच्या माध्यमातून जोरदार मोर्चा केली जात आहे. दोन्ही गटामध्ये उमेदवाराबाबत चाचपणी सुरू झालेली आहे. बंद दाराआड जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये खलबत सुरू आहे. असे असतानाही आता महायुती सरकार आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून कामाला लागली असल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीतील राज्यातील मोठा फटका बसला आहे. असाच फटका विधानसभा निवडणुकीत बसू नये यासाठी महायुतीने आता सावधान भूमिका घेतली आहे. सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, महिलांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू केले आहेत. याच प्रयत्नात एक भाग म्हणून सर्वसामान्यांसाठी एक शेतकऱ्यांसाठी नुकताच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या घोषणा झाल्या. याशिवाय इतरही अनेक योजनांची घोषणा नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील लाभ मिळेल का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार अशा चर्चा सध्या जोर धरत आहेत. मात्र या चर्चेमध्ये कितपत सत्य आहे, खरंच वर्तमान सरकार असा निर्णय घेणार का, या संदर्भात आता स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी माहिती दिली आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भात अजित पवार यांना एक पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला असता अजितदादांनी यावर सूचक विधान केलं आहे. उपमुख्यमंत्री महोदय, झेपेल तेवढाच खर्च केला पाहिजे, अशा शब्दात उत्तर देत राज्य सरकार कर्जमाफी देण्याच्या स्थितीत नसल्याचे स्पष्ट केले आहे. इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.